Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव नगरपालिकेला अनेक वेळा अर्ज करून देखील हा परिसर स्वच्छ करण्यासाठी पालिका प्रशासन कानाडोळा करताय. असे असताना अखेर स्थानिक प्रभागामध्ये लहान मुलांनीच अखेर पुढाकार घेतला आणि स्वच्छतेचा पवित्रा हाती घेतला आणि परिसराची स्वच्छता केली आहे. शहरामधील संजय नगर भागामधील नगरसेवक पगारे यांच्या घराच्या जवळील पडीक जागेमध्ये कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं होतं. त्या ठिकाणी दुर्गंधी आणि कचरा, वाळू, झुडपं असल्यामुळे या ठिकाणी डुकरांचं वास्तव्य निर्माण झालं होतं. त्यामुळे परिसरामधील नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत होता. अनेक वेळा पालिका प्रशासन यांना सांगून सुद्धा या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली नाहीये. त्यामुळे अखेर परिसरामधील लहान मुलांनीच पुढाकार घेतला आणि परिसर स्वच्छ करत एक आदर्श नागरिक असल्याची जबाबदारी निभावली आहे. त्यामुळे सर्व लहान मुलांचे परिसरामधील नागरिकांकडून कौतुक होत आहे. लहान मुलांनी स्वच्छतेची मोहीम हाती घेतली, पण पालिकेनं का घेतली नाही? पालिका प्रशासन फक्त दिखावा करत आहे. कागदोपत्री स्वच्छता केली जाते की काय, असाच सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलाय. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.